नमस्कार रसिक मित्रांनो, आज प्रत्येक नात्यामध्ये आपल्याला स्वार्थ दिसतो. मग ते नातं रक्ताचं असो किंवा <clears throat> मैत्रीचं असो किंवा प्रेमाचं असो. आणि याच आशयावरची एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे उपचार कशाला. लटकली वेशीवर लखतरे तुझ्या वागण्याची, लटकली लखतरे वेशीवर तुझ्या वागण्याची, आता अंगभर कपड्यांचे उपचार कशाला, आता अंगभर कपड्यांचे उपचार कशाला. गेलो विस्मृतीत केव्हाच तुझ्या, गेलो विस्म विस्मृतीत केव्हाच तुझ्या, आता आठवणीचे बहाणे कशाला, आता आठवणींचे बहाणे कशाला. साधले तू चोख व्यवहार, साधले तू चोख व्यवहार तुझे, आता दातृत्वाचा सोहळा कशाला. सा साधले तू चोख व्यवहार तुझे, आता दातृत्वाचा सोहळा कशाला. छळले पाहिजे तेवढे मला, आता जपण्याचे उपचार कशाला. छळले पाहिजे तेवढे मला, आता जपण्याचे उपचार कशाला. घायाळ केलेस कितीदा क्रूरतेने, घायाळ केलेस कितीदा क्रूरतेने, आता जखमांना उपचार कशाला, आता जखमांना उपचार कशाला. जाळले घर माझे आनंदाचे, जाळले घर माझे आनंदाचे, आता विझवायला पाणी कशाला. जाळले घर माझे आनंदाचे, आता विझवायला पाणी कशाला. स्वप्ने मोडलीस सारीच माझी, स्वप्ने मोडली सारीच माझी, आता स्वप्नात येणे कशाला. स्वप्ने मोडली सारीच माझी, आता स्वप्नात येणे कशाला. तोडलेस नाते प्रेमाचे, तोडलेस नाते प्रेमाचे क्षणभंगूर स्वार्थासाठी, तोडलेस नाते प्रेमाचे क्षणभंगूर स्वार्थासाठी, आता जोडण्याचे उपचार कशाला, आता जोडण्याचे उपचार कशाला. धन्यवाद.